चालू आहे उदापूरच्या काही अ, शेतामध्ये एका ठिकाणी आलेलो आहे. अ, शेतकऱ्याच्या या ठिकाणी माझ्या मागं दिसते काम चालू आहे. अ, शेतकऱ्यांच्या मनामध्ये कोण आमदार आहे, शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत, तालुक्याचा आमदार कसा असला पाहिजे, असे वेगवेगळे प्रश्न आपण त्यांच्या अ, कडे घेऊन जाणार आहोत. काय त्यांच्या भावना आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तालुक्यामध्ये विधानसभेची जोरदार तयारी सगळेच अ, नेते करतायत. तुमच्या भागामध्ये कोण आमदार व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
मोहीत ढमाले.
काय कसं पाहता तुम्ही त्यांच्याकडे, कामाकडे त्यांच्या?
तर चांगली कामं करतात ते.
चांगली काम करतात की अजूनही या ठिकाणी काही शेतकरी आहेत, शेतकऱ्यांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय. आमदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण आहे?
अतुलदादा बेनके.
कसं आहे त्यांचं काम?
त्यांचं पण चांगलं आहे, पण नवीन चेहरा आल्यावर जरा कामात सुधारणा होईल अशी इच्छा अपेक्षा आहे.
हां. अ, सोयाबीन आहे शेतामध्ये, कसं पीक आलं यावर्षी?
एवढं खास नाही.
काय रोग पडलाय का, काय पाण्याचं पाण पाऊस कमी झाला का, काय परिणाम झाला याच्यावरती काय?
पाऊस जास्त झाल्यामुळं जरा व्यवस्थित आलेलं नाही, पाणी साठतं नाही इथं.
हां. अजूनही काही या ठिकाणी शेतकरी दिसतात माझ्याबरोबर बोलायला. काय काम चालू आहे शेतामध्ये?
काय नाही, गवत काढायचं काम चाललं आहे. बाया काढते पण आलो इकडे जरा राऊंड मारायला शेताला.
हां.
हां
काय तालुक्यात सगळी परिस्थिती अ, राजकीय आहे, विधानसभेची जोरदार तयारी चालू दिसते. तुमच्या भागात कोण झालं पाहिजे आमदार?
हा आमच्या जवळचे मोहीत ढमाले, आम्हाला वाटते त्यांची कामं चांगली आहेत, ते व्हावं अशी इच्छा आहे आमची.
हां, हां.
नवीन चेहरा काहीतरी दिसला पाहिजे आणि त्यांची कामं इथून मागची चांगली आहेत.
हम्म.
थोडं आता त्यांना पद होतं, त्या पदातून त्यांनी केली बरीचशी कामं.
हम्म.
इथून पुढं पण बा त्यांना चान्स भेटावा असं वाटतं.
कसं पाहता तुम्ही त्यांच्याकडे एक व्यक्ती म्हणून?
हां, चांगली व्यक्ती म्हणूनच बघतो ना बा, काम करणारी आणि लोकांना मदत करणारी माणसं असं.
हम्म. हम्म. ठीक. अजून या ठिकाणी काही शेतकरी दिसत आहेत, शेतीचं काम त्यांचं चालू दिसतंय. अ, चांगलं आलंय का पीक?
हा, पीक चांगलं आहे.
काय भाव काय आता याला?
भाव आता पिकवायचं काम केलं आहे, आता भाव जसा मिळेल तसा. आता
किती फवारणी केल्या त्या क- कोबी कोबीसाठी तुम्ही?
फवारण्या झाल्या असतील, चार पाच फवारण्या झाल्या असतील.
पण झालं.
वातावरण आहे पण हीट जास्त आहे आणि पाऊसही येतो आहे आधीमधीत, त्याच्यामुळं गवतही झाले आता चालले.
हां, हां. हे वातावरण तापलंय, पण अ, राजकीय वातावरण सुद्धा तालुक्यात तापलेलं दिसतंय. अ, तिकीटासाठी बऱ्याच जणांची लढाई आहे, इच्छुक बरेच आहेत. नेमकं कसा आमदार असला पाहिजे आणि क- काय आमदारांनी काम केले पाहिजे तुमच्या भागामध्ये? काय झालीत का कामं?
कामं जसे बरे आहेत, कामं चांगले झाले आहेत.
हं, हं.
मोहित सेठ दादा आहे, त्यांचं जरा चांगलं काम आहे. ते इथून पुढं पण आम्हाला नवीन चेहरा असा बघायला मिळावा आणि आमच्या या शेतकऱ्यांसाठी, मजूरदारांसाठी जरा व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे त्यांनी, एवढंच.
ठीक आहे. अ, ताई पण दिसत काम चालू आहे शेतामध्ये. ताई, काय महिलांचा काय दर आहे आता? कामाचा काय दर आहे?
महिलांचा चांगला दर आहे.
किती मजूर किती दर घेतात दिव- आठ दिवसाचा?
चारशे रुपये.
चारशे रुपये. परवडते का शेती करायला आता?
नाही ना, नाही परवडत आहे. शेती करायला नाही परवडत आता.
हम्म, हम्म, हम्म.
आता काय करता, मजूर तर घ्यायलाच पाहिजे ना.
लाडकी बहीणचा फॉर्म भरला तर तुम्ही आले का पैसे तुम्हाला?
नाही आले अजून.
नाही आले.
नाही.
या सरकारचं काम कसं चाललंय, तुम्हाला आवडतंय का काम, किंवा काय तुमची सरकारच्या कामाबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
चांगलं आहे का, महिलांसाठी चांगले आहे.
शेतकरी वर्गाच्या अ, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत.